बघा, म्हणजे आपण आता सध्या ज्या पिरियडमध्ये चाललो आहे ना, it is very interesting times. म्हणजे हे म्हणजे सेंचुरीजमध्ये आपण बघतो इतकं इंटरेस्टिंग टाईम आपल्याला बघायला भेटते आहे, इन the sense की जे आपलं वर्ल्डचं जे एक डॉमिनेटिंग कंट्री होतं, which has been basically dominating 100-125 वर्ष जे पूर्ण वर्ल्डला डॉमिनेट करत होतं, मी US म्हणतो आहे की 100-125 वर्षापासून वर्ल्ड ऑर्डर जे काय राहायला पाहिजे किंवा कोणी कसं वागलं पाहिजे ते US dominate करत होतं, राईट?
नक्कीच.
आणि ते आता चॅलेंज होऊन राहिलं आहे इन अ मिनिंगफुल वे. पहिले पण ते चॅलेंज व्हायचं, पण मग ते दाबल्या जात होतं, पण आता मिनिंगफुल वेमध्ये चॅलेंज होऊन राहिलं आहे. तर हे जे ज्याला आपण म्हणतो ना पॉवर शिफ्ट आहे, जे सेंचुरीज ओल्ड पॉवर शिफ्ट आहे, म्हणजे एक दोन सेंचुरीज म्हणजे 3-4 सेंचुरीज किंवा 4-5 सेंचुरीजमध्ये एकदा हे जे पॉवर शिफ्ट होते, जे सिव्हिलायझेशनल शिफ्ट ज्याला आपण म्हणतो, ते आता आपण we are witnessing that civilizational change. आणि हे जे म्हणजे 100 वर्षाचं जे डॉमिनेशन आहे ते जनरली 1-2 वर्षामध्ये जात नाही. म्हणजे आता तो काही जो डॉमिनेटिंग पॉवर असतो तो अशा काही काही म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी करतो की आपलं पॉवर तो म्हणजे मेंटेन करून ठेवायला, की तोच म्हणजे त्याला नेहमी वाटेल की आपण नंबर वनच राहायला पाहिजे म्हणून म्हणून तो हा त्यांच्या हातात आहे, म्हणून तो बाकीच्या घटना ते घडवून आणतात की बाबा ते आपलं पॉवर मेंटेन राहायला पाहिजे.
म्हणजे सगळे जागतिक सूत्र ते त्यांच्या हातात कुठेतरी ठेवण्याचा प्रयत्न करतात.
म्हणून आपल्याला हे जिओपॉलिटिकल रिस्क जे दिसून राहिलं आहे, जिओपॉलिटिकल अनसर्टन्टी आहे, हे त्याचं मेन कारण हेच आहे की बाबा त्याचं डॉमिनेशन जे आता क्वेश्चनमध्ये आलेलं आहे म्हणून he is doing. आणि ही प्रोसेस जे म्हणजे मी थोडं सायकल पण स्टडी करतो, पण माझ्या सायकल स्टडीमध्ये हे मी बघितलेलं आहे की नेक्स्ट 7-8 वर्ष जनरली ना व्होलॅटिलिटी थोडं हायर साईडलाच राहणार आहे. आणि जे आपण ग्लोबली पण जे सिच्युएशन बघतो आहे, म्हणजे जिओपॉलिटिकल म्हणा किंवा ग्राउंड लेवलवरती जसं हे डॉमिनन्स आहे, तर हे डॉमिनन्स पण 1-2 वर्षाची स्टोरी नाही आहे, ते 8-10 वर्ष किंवा 10-12 वर्ष राहील. टू अगेन बॅलन्स वापस यायला 8-10 वर्ष लागतील आहे. म्हणून मला वाटते जनरली हे व्होलॅटिलिटी सिग्निफिकंट आहे. आता त्या बॅलन्समध्ये कोण नंबर 1 राहिलं, कोण नंबर 2, ते तर आपल्याला सध्या माहिती नाही, पण ही प्रोसेस आहे आणि ती 8-10 वर्ष प्रोसेस चालेल आहे. म्हणून एक तर as an investor, as a fund manager आपण सगळेजण जागृत राहायला पाहिजे की व्होलॅटिलिटी आपल्याला बिअर करता आली पाहिजे नेक्स्ट 7-8 वर्ष.
आले पाहिजे.
हे सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्या सगळ्यामधून आपल्याला माहिती नाही की फायनली कसं काय समीकरण बनतील आहे, कोण कुठे राहिलं ते तर it is very difficult to predict as of now. पण एक गोष्ट व्हेरी क्लिअर आहे की याच्यामध्ये I think जो उभरता तारा आहे, जो शायनिंग स्टार ज्याला म्हणतो, ते इंडिया राहण्याची व्हेरी हाय प्रॉबॅबिलिटी आहे if you play our cards बरोबर. म्हणजे आपण जर का आपण व्यवस्थित हा गेम खेळलो तर I think आपण we can be one of the major super powers 8-10 वर्षामध्ये. याचे कारणं अनेक आहे. एक तर कारण असं आहे की आपण जनरली एक्सपोर्ट डिपेंडंट नाही आहे, म्हणजे आपण एक्सपोर्ट डिपेंडन्सी आपली सगळ्यात कमी आहे. सेकंड आहे we are the fastest growing economy. आणि तिसरं आहे की आपलं जे डेमोग्राफी डिव्हिडंड जे आहे ते इंडियाचं सगळ्यात बेस्ट आहे. तर इंडियाला चान्स आहे to get dominant position in the world, जे आता पॉवर स्ट्रगल चाललं आहे. म्हणून I think we are very positive on the Indian prospect. तर आपलं जे डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे 2045पर्यंत ते आहे, म्हणून स्ट्रक्चरल आपलं बुल मार्केट राहणार आहे. पण हे जे ग्लोबल व्होलॅटिलिटी आहे त्याला काही पर्याय नाही. आपण, I mean, we are prone to that shocks which are coming through the global political geopolitical.